आणि 18 डिसेंबरला मुंबई इथं दोन बोटींमध्ये झालेल्या भीषण अपघातामध्ये यवतमाळमधील अडकणे या कुटुंबियांनी 9 जणांची अक्षरशः मृत्यूशी दोन हात केले आणि मृत्यूशी झुंज देत 9 जणांनी आपला जीव वाचवला. त्यानंतर ते आपल्या कुटुंबासह यवतमाळमध्ये परतल्याचीही माहिती.
ज्यावेळी हा अपघात झाला आणि ज्यावेळी तुम्ही समुद्रात होते त्यावेळी ती परिस्थिती कशी होती, काय भयावह परिस्थितीतून तुम्ही मात केली आहे?
त्यावेळेस म्हणजे माझा पूर्ण परिवार होता त्यामध्ये. जेव्हा आमच्यासोबत ती दुर्घटना झाली तेव्हा तर आम्हाला काही सुचलं नव्हतं. नंतर मग माझ्या भावानी ओरडाओरड करून सर्वांना जॅकेट्स दिले. सर्वांना जॅकेट्स देऊन सर्वांना घालून पण दिले. नंतर मग आमची बोट जशी पलटली तशीच त्या बोटीचा आधार घेऊन आम्ही थोडा वेळ त्याच्यामध्ये राहिलो. मग तिथून तिकडनं जे बोट्स रिटर्न येत होते त्यांना म्हणजे आमच्या मदत करावा म्हणून आम्ही खूप जोरजोराने ओरडत होतो. त्याच्यासोबत माझा भाचा होता 1.5 वर्षाचा, त्याला घेऊन मी त्या बोटीवरती असा वरती त्याला एका खांद्यावर घेऊन एका हाताने त्याला वरती ठेवलं खूप वेळपर्यंत. नंतर मग एक बोट दिसली. त्या बोट म्हणजे आमच्या जवळ आली. त्या बोटीमध्ये मी सर्वात पहिले माझ्या भाच्याला देऊन दिलं. त्याच्यानंतर माझ्या बहिणीला त्याच्याजवळ त्याला सांभाळण्यासाठी खूप रडत होता तो, तर त्याला माझ्या बहिणीला सांभाळण्यासाठी माझ्या बहिणीला पण त्या बोटमध्ये चढवलं.
जेव्हा आम्ही दोघं म्हणजे माझ्या भावानी जॉकेट दिलं तर ते सगळ्यात चांगलं झालं की सगळ्यांना त्यांनी जॉकेट वाटले. ह्या जॉकेटमुळे सगळे वाचले. आणि माझ्यासोबत माझा चिमुकला होता, त्याला मी असं माझ्यासोबत असं घेतलं, त्याच्या नाकातोंडात म्हणजे म्हणजे पाणी नाही गेलं पाहिजे, सगळं गेलं पाहिजे. ते पाणी होतं डिझेल पेट्रोलचं, म्हणून ते पाणी नाही गेलं पाहिजे म्हणून. आणि पाण्यामध्ये आम्ही 2 डुबक्या खाऊन त्याला मी सगळ्यात आधी वरती घेतलं. वरती घेतल्यानंतर त्याचे मामा दिसले मला, वरती घेतल्यानंतर मग त्याला देऊन दिलं मी.
असं वाटलो का आम्ही इथे राहणार की नाही राहणार, आमची कुटुंबाचे लोक पूर्ण. आम्हाला इतकं बेकार वाटलं तिथे का खूपच, का पाहूशा वाटत नाही ते सीन पाहून आम्ही असं का आम्ही कुठे इथे येऊन फसलो आम्ही, हा असं वाटलं.
आमची तब्येत खूप खराब होती. आम्ही तिघं चौघंजणं जखमी झालो आणि माझी मुलं मदत करायला होतो म्हणून आम्ही वाचलो.
Deepak Shastri, Pudhari news, Yavatmal.